नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. श्री दत्त जयंती निमित्त जुन्या दत्त मंदिरात आबालवृद्ध भाविकांची मांदियाळी. दत्त चौकातील मंदिर परिसर आध्यात्मिक वातावरणात उजळला. दंडवते महाराज मठात श्री दत्तात्रेय जयंतीचा उत्साह. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या जयघोषात गुलालाची केली मुक्त उधळण. जिल्ह्यातील अकरा मतदारसंघांमध्ये राबविणार ईव्हीएम जनजागृती मोहीम. मतदारांनी मोहिमेचा लाभ घेण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी केले आवाहन. आणि आयुष्मान कार्डची नोंदणी करण्यात सोलापूर जिल्हा ठरला अग्रेसर. जिल्ह्यात तीन महिन्यात साडेसहा लाखांची झाली नोंद. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या जयघोषात दत्त चौकातील जुन्या श्री दत्त मंदिरात भाविकांची सकाळपासूनच श्रींचे दर्शन घेण्यासाठी मांदियाळी दिसून आली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या जयघोषात दत्त चौकातील जुन्या श्री दत्त मंदिरात भाविकांची मांदियाळी दिसून आली. सकाळपासूनच श्रींचे दर्शन घेण्यासाठी आबालवृद्ध भाविकांनी मंदिर परिसरात गर्दी केली होती. यावेळी सारा मंदिर परिसर आणि गाभाऱ्यात प्रसन्नतेचे वातावरण पसरले होते.
आलो आलो.
पाय
गाभाऱ्यात श्रींची मूर्ती अलंकार आणि सुवासिक फुलांनी सजवण्यात आली होती. यावेळी श्रींची मूर्ती आकर्षक आणि लोभस भासत होती. चैतन्यमय वातावरणात सारा परिसर न्हावून निघाला होता. दरम्यान पहाटे श्रींची मनोभावे पूजा अर्चा करण्यात आली. तदनंतर विविध धार्मिक कार्यक्रम आणि विधी संपन्न झाले. मंदिरात रोषणाई केल्याने मंदिर आणि गाभारा प्रसन्नमय झाल्याचे दिसून आले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या जयघोषात श्री दंडवते महाराज मठात श्री दत्तात्रेय जयंतीचा सोहळा गुलालाची मुक्त उधळण करत संपन्न झाल्याचे दिसून आले.
सोलापूर शहरात श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. रेल्वे लाईन इथल्या श्री दंडवते महाराज मठामध्ये दुपारी ठीक साडेबारा वाजता श्री दत्तात्रय जयंतीचा जन्म सोहळा पाळणा आणि गुलालाची मुक्त उधळण करत संपन्न करण्यात आला. यावेळी सारे वातावरण प्रसन्न आणि भक्तिमय झाले होते. दुपारी साडेबारा वाजता गुलालाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर पाळणा गीत गाऊन श्री दत्तात्रय महाराजांचा पाळणा धार्मिक विधी संपन्न झाला.
घरचे लोक ते दर्शन होणार आहे सगळ्यांना. आणि हे पत्रकार आहेत, हे पत्रकार आहेत, देवाच्या दारात आवाज करायचा नाही.
तदनंतर श्रींचे शृंगारिक रूप भक्तांना दर्शन घेण्यासाठी उपलब्ध करण्यात आले. पाळणा संपन्न झाल्यानंतर श्रींची विधिवत महाआरती करण्यात आली. यावेळी उपस्थित भक्तांनी गुलाल उधळून श्रींचे दर्शन घेतले. दरम्यान याबाबत मंदिराचे पुजारी गोविंदराज दंडवते यांनी अधिक माहिती दिली. यावेळी मंदिर परिसरात आकर्षक सजावट आणि रोषणाई केल्याने सारे वातावरण प्रसन्नमय आणि चैतन्यमय झाले होते. उपस्थित भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
कोणे एके समयी सदाशिव विधी विष्णूचिया मंदिरी आले श्री समवेत युक्तपणी देखो निया श्रीहरी. एकदा असा प्रकार घडला. भगवान ब्रह्मदेव सावित्री सहवर्तमान हंसारूढ विमानामध्ये बसून वैकुंठात दाखल झाले. भगवान शंकर पार्वतीसह नंदीवरती बसून.
श्री गुरुदेव दत्त. सोलापूर शहरामध्ये गेले त्रेसष्ट वर्ष परमपूज्य श्री संत गुरुनाथ बाबा दंडवते महाराज या मठामध्ये दत्तजयंती महोत्सव विशेषत्वाने संपन्न होतो. हा सात दिवसाचा महोत्सव कालावधी म्हणजे भाविक भक्तजनांना मोठी आनंदाची, भक्तिमार्गाची आनंद पर्वणी असते. यामध्ये संपूर्ण सोलापूरकर लोकच नाही तर महाराजांचे मुंबई, नाशिक, औरंगाबाद, लातूर, पुणे, आंध्रामधून, कर्नाटकामधून बरेच भाविक भक्त या दत्तजयंती महोत्सवामध्ये सहभागी होतात. आणि ह्या स्थानात संपन्न होणारे पहाटे सात साडेपाच वाजताचा काकडा आरती, तदनंतर महाराजांची पंचामृत अभिषेक महापूजा, सकाळची आरती, तदनंतर प्रासादिक स्वयंभू पादुका पूजन अभिषेक सर्व भाविक करतात. तदनंतर श्रींना अकरा वाजता महानैवेद्य, महामंगलारती आणि माधुकरीचा प्रसाद वाटला जातो. दत्त संप्रदायामध्ये दत्त महाराज स्वतः भिक्षा वाढ मागतात, याचा अर्थ असा नव्हे की महाराजच मागतात, नाही. दत्त संप्रदायामध्ये भिक्षा मागावी पण आणि भिक्षा वाढावी पण. हजारो संख्येने भाविक भक्त ह्या सर्व उपक्रमांचा सहभाग घेतात. तदनंतरनं दुपारच्या सत्रामध्ये महिला भजनी मंडळ, तदनंतरनं संध्याकाळी प्रवचन, त्यानंतरनं रोज रात्री संगीत सभा आयोजित केली जाते. त्यामध्ये नृत्य, गायन, वादन आदी सर्व प्रकारचा सहभाग करून सर्वजण महाराजांची सेवा करतात. आणि विशेषत्वाने आध्यात्मिक तर कार्यक्रम होतातच, यज्ञ, हो होम, हवन, पूजा, अन्नदान हे सगळे गोष्टी होत असल्या तरी एक सामाजिक कार्य म्हणून पाठांतर स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्याचं भव्यतेने त्या जवळजवळ सहा सातशे.
जिल्ह्यातील मतदारांमध्ये ईव्हीएम बाबत जनजागृती मोहीम राबविण्यात येणार असल्याचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सर्वसामान्य नागरिक व मतदार यांना ईव्हीएम प्रणालीबाबत माहिती द्यावी, तसेच नवमतदारांना मतदान कसे करायचे याचे प्रात्यक्षिक मिळावे यासाठी जिल्ह्याच्या अकरा विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी दोन याप्रमाणे बावीस मोबाईल व्हॅनद्वारे ईव्हीएम मशीनचे प्रात्यक्षिक तसेच याबाबत जनजागृती मोहीम मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून राबवण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व नागरिक व मतदारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. ईव्हीएम प्रणालीची माहिती देणे तसेच नवमतदारांना मतदानाचे प्रात्यक्षिक दाखवणे तसेच ईव्हीएम मशीन कशा पद्धतीने सुरक्षित आहे याबाबत सर्वसामान्य नागरिक तसेच मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत ही मोहीम राबवण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात दोन ईव्हीएम जनजागृती मोबाईल व्हॅन देण्यात आले असून प्रत्येक मोबाईल व्हॅन प्रतिदिन दोन गावांमध्ये जाऊन ईव्हीएम मशीनची माहिती देणे, नवमतदारांना प्रात्यक्षिक दाखवणे तसेच ईव्हीएम यंत्र सुरक्षित आहे, ते आपण केलेल्या मताचे सुरक्षित कवच आहे याबाबत नागरिकांमध्ये प्रबोधन केले जाणार आहे. संपूर्ण जिल्ह्यासाठी बावीस जनजागृती मोबाईल व्हॅनद्वारे माहिती दिली जाणार असून उत्तर व दक्षिण सोलापूर तहसील कार्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात सर्वसामान्य लोक व मतदारांसाठी ईव्हीएम प्रात्यक्षिक सेवा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. ईव्हीएम यंत्र नव्हे, आपल्या मताचे बुलेटप्रूफ कवच असून आपण आपले इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र खालील कारणांमुळे अत्यंत सुरक्षित असल्याचा संदेश मोबाईल जनजागृती व्हॅनद्वारे देण्यात येत आहे. यामध्ये कोणत्याही हस्तक्षेपापासून अलिप्त, विनापरवाना अनधिकृत वापर ओळखण्याच्या तंत्रज्ञाने सुसज्ज, सांकेतिक लिपिबद्धतेच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज, स्वतःची कार्यक्षमता आणि स्थिती स्वतःच ओळखण्याच्या क्षमतेने सुसज्ज व रेडिओ फ्रिक्वेन्सीच्या माध्यमातून माहितीच्या आदान-प्रदानाबाबत अक्षम या कारणाने ईव्हीएम मशीन सुरक्षित आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी दिली.
आयुष्मान कार्डची नोंदणी करण्यात सोलापूर जिल्हा अग्रेसर ठरला असून जिल्ह्यात तीन महिन्यात साडेसहा लाख तर राज्यात ब्याण्णव लाखांचा टप्पा पूर्ण करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.
पाच लाखाच्या कौटुंबिक आरोग्य विमा असलेल्या राज्य व केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत जन आरोग्य योजनेत सोलापूर जिल्ह्याने आघाडी घेतली आहे. गेल्या तीन महिन्यात राज्यात सर्वाधिक तीन लाख एकोणतीस हजार आयुष्मान कार्ड सोलापूर जिल्ह्याने लाभार्थ्यांना दिले आहेत. दरम्यान राज्यात गेल्या तीन महिन्यात एकूण ब्याण्णव लाख एकोणसत्तर हजार कार्ड काढण्यात आले. प्रारंभी केवळ दुर्बल घटकातील लाभार्थ्यांना असलेली आयुष्मान भारत जन आरोग्य योजना आता टप्प्याटप्प्याने सर्वांनाच लागू होत आहे. केंद्राच्या आयुष्मान भारत योजनेद्वारे पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत केले जातात. दुसरीकडे राज्यात महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना राबवण्यात येत होती. आता या दोन्ही योजना एकत्र करण्यात आल्या असून दोन्ही योजनेचे मिळून एकच गोल्डन कार्ड देण्यात येत आहे. त्यामुळे सर्वच शिधापत्रिकाधारक आणि महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र असणाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. जिल्ह्यात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अकरा लाख एकोणसाठ हजार तीनशे अठ्ठावन्न तर महात्मा फुले योजनेच्या अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे सत्त्याण्णव लाभार्थी आहेत. असे एकूण तेवीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे पंचावन्न लाभार्थ्यांना आता आयुष्मान कार्ड वाटप आरोग्य विभागामार्फत सुरू आहे. त्यापैकी गेल्या तीन महिन्यात सात लाख तेहतीस हजार नऊशे चोपन्न कार्ड काढले असून दरम्यान हे कार्ड काढण्यात सोलापूर जिल्ह्यात आघाडी घेतलेली आहे. गेल्या तीन महिन्यात तेरा सप्टेंबर पासून सतरा डिसेंबर पर्यंत राज्यात एकूण ब्याण्णव लाख एकोणसाठ हजार सातशे चौदा आयुष्मान कार्ड काढण्यात आले. त्यात सर्वाधिक तीन लाख एकोणतीस हजार सोलापूर जिल्ह्यात अग्रेसर क्रमांकावर आहे.
जिल्हा नियोजन समितीत शिवसेनेचे चार तर राष्ट्रवादीचे सहा सदस्य निमंत्रित करण्यात आले असून गुरुवारी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली डीपीसी बैठकीत सहभागी होणार आहेत.
उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती व कार्यकारी समितीची बैठक गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजता नियोजन भवन सभागृह सात रस्ता सोलापूर येथे आयोजित करण्यात आली आहे. तर या बैठकीस खासदार, आमदार आदी लोकप्रतिनिधी तसेच नियोजन समितीचे सर्व अशासकीय सदस्य यांनी उपस्थित राहावे. सर्व शासकीय यंत्रणांनी बैठकीच्या अनुषंगाने सर्व आवश्यक माहितीसह बैठकीच्या वेळेपूर्वी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांनी केले आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे, जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, महेश साठे, महेश चिवटे या चार जणांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांच्यासह इतर पाच असे एकूण दहा नवे निमंत्रित जिल्हा नियोजन समितीवर घेण्यात आले आहेत. गुरुवारी ते पहिल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थित राहतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश पातळीवरील तसेच सोलापूर शहर जिल्हा येथील पदाधिकारी यांच्या निवडी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने करण्यात आल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी सोलापूर महानगरपालिकेतील पक्षाचे माजी गटनेते किसन जाधव यांची निवड करण्यात आली. त्यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन सन्मानित करण्यात आले. पक्षाच्या विविध सेलच्या नियुक्त्या या त्या त्या सेलच्या प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशाने तसेच पक्षाचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शिफारसीनुसार करण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहर जिल्हा पदाधिकारी निवडी याप्रमाणे: सेवादल शहर अध्यक्ष प्रकाश जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, राष्ट्रवादी युवक सोलापूर शहराध्यक्ष तुषार जक्का, राष्ट्रवादी युवक सोलापूर शहर संघटक दत्तात्रय बडगंची, राष्ट्रवादी चित्रपट साहित्य कला आणि सांस्कृतिक विभागाचे शहराध्यक्ष आशुतोष नाटकर, राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्ष शहराध्यक्ष बसवराज कोळी, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहर कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे आदी. सर्व पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर झाल्यामुळे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आनंदाचे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व पदाधिकाऱ्यांवर पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त भरणाऱ्या जनावरांचा बाजार भरवण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतरही शेतकरी प्रकाश गडदुरे यांनी हरकत घेतल्याचे दिसून आले आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त भरणाऱ्या जनावरांचा बाजार भरवण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतरही शेतकरी प्रकाश गडदुरे यांनी हरकत घेत आपल्या भूमिकेवर ते ठाम राहिले. हे प्रकरण सदर बाजार पोलिसांपर्यंत गेल्यावर तिथे गुन्हे दाखल करण्याच्या इशाऱ्यानंतरही ते तटस्थ होते. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि गडदुरे यांनी न्यायालयीन कागदपत्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक राघवेंद्र क्षीरसागर यांच्याकडे सादर केली असून यावर लवकरच तोडगा निघण्याची शक्यता आहे. दरम्यान गेल्या वर्षी यात्रेत लंपी आजारामुळे जनावरांचा बाजार भरला नव्हता. यंदा त्या आजाराची लागण नसल्याने बाजार भरवण्याबाबत पंच कमिटीने जिल्हाधिकारी आणि महापालिकेकडे विनंती केली होती. पशुसंवर्धन खात्याच्या अहवालानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रीन सिग्नल देत परवानगीचे तसे पत्र पंच कमिटीला दिले. गडदुरे यांनी हरकत घेत कामात अडथळा आणतील हा अंदाज बांधून पंच कमिटीचे सदस्य पोलिसांच्या बंदोबस्तात विजापूर रोडवरील श्री रेवण सिद्धेश्वर मंदिराजवळील मोकळ्या जागेत आले. त्यावेळी प्रकाश गडदुरे आणि त्यांच्या नातेवाईकांनी विरोध केला. पोलिसांनी त्यांची समजूत घातली तरी गडदुरे कुटुंबीय आपल्या भूमिकेवर ठाम होते.
मोहोळ येथे अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाल्याने जबाबदार असणाऱ्या अधिकारी आणि पेनूर टोलनाक्याच्या प्रमुख शर्मा याचेवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा, भाजपा किसान मोर्चाने अशी मागणी केली आहे.
दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास मोहोळ आळंदी राष्ट्रीय महामार्गावर भैरवनाथ वाडीनजीक नॅशनल हायवेने चालू असलेल्या रस्त्यावर खोदकाम करून मुरुम उकरून टाकल्यामुळे ऊसतोडी करणारा ट्रॅक्टर आणि ट्रॉली पलटी होऊन आत बसलेले कामगार जागीच ठार झाले.
आणि चार कामगार जखमी झाले. ॲक्सिडेंट झाल्यामुळे हा रस्ता ब्लॉक झाला आणि एकेरी वाहतूक सुरू झाली. यावेळी तपकिरी शेटफळे येथून एक तरुण मोटरसायकलवर येत असताना एका चारचाकी वाहनाने धडक दिल्याने तो जागीच ठार झाला आहे. बेजबाबदारपणे खोदकाम केल्यामुळे हे दोन जीव नाहक गेले. तसेच नॅशनल हायवेवर प्रवाशांना कुठल्याही सुखसुविधा न देता पेनूर येथे टोल वसुली सुरू झाली आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी अँब्युलन्स आणि क्रेन आणण्याची जबाबदारी असताना तशा सूचना पोलिसांनी करून देखील टोल नाक्याच्या कंपनीने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे या ॲक्सिडेंटला जबाबदार धरून टोल नाक्याचे प्रमुख शर्मा यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली भाऊ हळणवर यांनी केली. अन्यथा नारायण चिंचोळी येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
नारायण चिंचोली येथील भैरवनाथवाडीजवळ नॅशनल हायवेने अ, खोदकाम केल्यामुळे रात्री हकनाक दोन जीव या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन अ, दोन जीव गेलेले आहेत. हे नॅशनल हायवेची अ, या कामकाजाचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण याने अ, रस्ता चालू रस्ता बंद करून त्यावरती मुरुम उचलून फेकल्यामुळे अंधारात ल- दिसलं नसल्यामुळे ट्रॅक्टर पलटी होऊन त्या ठिकाणी अ, ऊस तोडणे मजुराचा मृत्यू झाला. तसेच हा रस्ता ब्लॉक झाल्यामुळे पलीकड पलीकडच्या रस्त्याने एक ओव्हरटेक करत असताना एक आमच्या तपकिरी शेटफळ येथील अ, एक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. या मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की या नॅशनल हायवे य- च्या या खोदकामाला जबाबदार असणाऱ्या अ, नॅशनल हायवेच्या व तारा- अ, पेनूर येथील टोल नाक्याच्या प्रमुखावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा नारायण चिंचोली येथे भव्य रस्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहोत.
अक्कलकोट शहरातील सुभाष गल्ली येथील श्री रिद्धी सिद्धी गणेश मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेला अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करून स्वागत करण्यात आले.
अक्कलकोट शहरातील सुभाष गल्ली येथील श्री रिद्धिसिद्धी गणेश मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करून स्वागत करण्यात आले. श्रीराम मंदिर निर्माण पूर्तीचे औचित्य साधून अयोध्येवरून आलेल्या पवित्र अक्षता मंगल कलश अक्कलकोट सुभाष गल्लीतील श्री रिद्धिसिद्धी गणेश मंदिरात शुक्रवारी पूजन करण्यात आले. यावेळी सुभाष गल्लीतील महिला वर्ग व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात दर्शन घेतले. जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, हर हर महादेव, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. श्रीराम अक्षता कलशाची आरती करून भक्तिभावाने मंदिर परिसरात ठेवण्यात आले. प्रथम गणेश आरती करून शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभारून नगरातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण वर्ग यांनी श्रीराम जन्मभूमी येथून आलेल्या अक्षता कलशाचे भक्तिभावाने दर्शन घेतले. नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. मंदिर परिसरात मोठ्या भक्तिभावाने भजन गीत सादर केले, त्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
निलंगा शहरातील प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे सरांच्या श्री कोचिंग क्लासेसच्या लातूर शाखेचे उद्घाटन प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले.
निलंगा शहरातील प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे सरांच्या श्री कोचिंग क्लासेसच्या लातूर शाखेचे उद्घाटन प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रचिती कॉम्प्युटर्सचे संचालक उदय देशपांडे, प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे, संभाजी सूळ, स्वाती गजेंद्र तरंगे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, प्रणव तरंगे, प्रल्हाद बाहेती, आभा तरंगे आदी उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर तरंगे यांच्या श्री कोचिंग क्लासेसने निलंगा शहरात गुणवत्तेचा पॅटर्न तयार केला असून या क्लासेसला पंचवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यांच्या अथक परिश्रमाने आज अनेक विद्यार्थी यशाच्या शिखरावर पोहोचले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थी व पालकांनी प्राध्यापक डॉक्टर तरंगे सरांकडे श्री कोचिंग क्लासेसची शाखा लातूर येथे सुरू करण्याचा आग्रह करत होते. विद्यार्थी व पालकांची गरज लक्षात घेऊन प्राध्यापक डॉक्टर तरंगे यांनी लातूर येथे राजस्थान विद्यालयाच्या पाठीमागे प्रचिती कॉम्प्युटर्सच्या शैक्षणिक संकुलात सुरू केलेल्या श्री कोचिंग क्लासेसच्या लातूर शाखेचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षकांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्राध्यापक डॉक्टर तरंगे यांनी श्री कोचिंग क्लासेसच्या पंचवीस वर्षातील लेखाजोखा मांडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सोमेश्वर स्वामी यांनी केले, तर आभार उदय देशपांडे यांनी मानले.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे ठळक बातम्यांची. श्री दत्त जयंती निमित्त जुन्या दत्त मंदिरात आबालवृद्ध भाविकांची मांदियाळी. दत्त चौकातील मंदिर परिसर आध्यात्मिक वातावरणात उजळला. दंडवते महाराज मठात श्री दत्तात्रेय जयंतीचा उत्साह. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या जयघोषात गुलालाची केली मुक्त उधळण. जिल्ह्यातील अकरा मतदारसंघांमध्ये राबविणार ईव्हीएम जनजागृती मोहीम. मतदारांनी मोहिमेचा लाभ घेण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी केले आवाहन. आणि आयुष्मान कार्डची नोंदणी करण्यात सोलापूर जिल्हा ठरला अग्रेसर. जिल्ह्यात तीन महिन्यात साडेसहा लाखांची झाली नोंद. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.